नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. आज एक महत्वाची बातमी घेऊन आलोय. माझ्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ जगताप. भाऊ, माझा पहिला प्रश्न असा राहील की कराड शहरामध्ये शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी आणि दुसरीकडे काँग्रेस ही एक येताना दिसते आणि दोन दिग्गज नेते कराडला एकत्र येणार आहेत. अर्थात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब पाटील हे दोघे एकत्र सध्या होणार आहेत आणि ते दोघे एकत्र आले, या निवडणुकीला सामोरे गेले तर काय चित्र असणार आहे?
कराडच्या नगरपालिकेचा बिगुल ज्या दिवशी वाजला त्या दिवसापासून आज अखेरपर्यंत आता अर्ज भरण्यासाठी केवळ 2 दिवसांचा कालावधी राहिलेला आहे. त्यामुळे या शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय हालचाली गतिमान झालेल्या आहेत. या सर्व गतिमान हालचालींमध्ये एक अत्यंत महत्त्वाची हालचाल आपल्याला प्रामुख्यानं नमूद करावी लागेल, ते म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या दोन वेगवेगळ्या ज्या काँग्रेस आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा गट आणि काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस, हे दोन घटक या कराडमध्ये एकत्र येण्याचं जवळजवळ आज निश्चित मानलं जात आहे. किंबहुना ते एकत्र होणं हे स्वाभाविक आहे आणि ते होणं गरजेचं पण आहे कराडच्या राजकारणाच्या दृष्टीनं. त्यामुळे हे दोन गट जर एकत्र आले तर कराडच्या होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीवरती विपक्ष पक्षावर, विरोधी पक्षांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फार मोठा फटका या एकत्रपणांचा त्यांना बसणार आहे. आणि महाविकास आघाडी नावाचं जर या ठिकाणी एक वेगळा संच निर्माण झाला या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आणि सर्व त्यांचे उमेदवार अधिक त्यांचा नगराध्यक्षपदांचा उमेदवार हा जर त्यांनी एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय घेतला तर निश्चितपणे भाजप पुढे फार मोठं आव्हान हे महाविकास आघाडीचं राहणार आहे. याच याच्यामध्ये महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत तेच घटक पक्ष नगरपालिकेमध्ये लोकशाही आघाडीच्या नावानं कार्यरत होते, आजही कार्यरत आहेत ते आणि आजही ते लोकशाही आघाडीच्या नावानं निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्यांची उतरण्याची तयारी सध्या सुरू आहे. त्यामुळे लोकशाही आघाडीचं अस्तित्व कराड शहरामध्ये आणि कराड नगरपालिकेमध्ये कायम ठेवायचं असेल तर यांना एकत्रितपणे निवडणूक लढवणं हे त्यांच्या दृष्टीनं खूप सोयीचं होणार आहे. अन्यथा जर यांच्यामध्ये मतविभागणी होण्याचा प्रयत्न जर या लोकांनी केला तर याचं निश्चितपणे फायदा भाजपला आणि विरोधी पक्षाला होईल. त्यामुळं यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून असेल किंवा लोकशाही आघाडीच्या माध्यमातून असेल, जर एकत्रितपणे निवडणुकीचा रिंगणामध्ये जर उतरले आणि दोन्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी जर सामोपचाराने एकमेकांच्यामध्ये विचारविनिमय करून जर व्यवस्थित वाटप करून घेतलं तर निश्चितपणे भाजपसारख्या तुल्यबळ पक्षाला सुद्धा या दोघांची आघाडी ही अडचणीची ठरणार आहे. किंबहुना चित्र कराडच्या राजकारणाचं वेगळं निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीये.
काँग्रेस कडून आज झाकीर पठाण तसेच माजी काँग्रेसचे शहराध्यक्ष ऋतुराज मोरे यांनी नगराध्यक्ष पदाचे अर्ज भरलेले आहेत आणि ते निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. काँग्रेसमधून या दोघांनी अर्ज भरलेत. ह्या दोघांच्यात विसंगती झाली किंवा काँग्रेसमध्ये एक विचार झाला नाहीये. आता अर्ज माघार घ्यायची कोणी काय, याच्यावर जर उद्या वादंग झालं तर याचा फटका काय काँग्रेसला बसू शकतो?
अर्ज प्रत्यक्षामध्ये माझं स्पष्ट मत आहे की कोणत्याही स्वरूपाचा वितंडवाद होण्याचं काही कारण असणार नाही. याचं कारण असं असतं की अर्ज भरण्याची जी अंतिम मुदत असते त्या अंतिम मुदतीपर्यंत कोणीही अर्ज भरू शकतो आणि ते भरणं राजकारणाच्या दृष्टीनं सोयीचं का असतं, तर अर्ज मागं कोणाला घ्यायचा आणि कोणाला थांबवायचं, कोणाला पुढे चालवायचं हे पक्षश्रेष्ठींच्या हातातला विषय असतो आणि त्या पद्धतीने ते निर्णय घेत असतात. आज आपल्याला मोरे आणि जाकीर पठाण यांनी अर्ज भरल्याचं जरी आपण पाहत असलो तरी कदाचित त्यांच्यामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग असंही झालं असेल की आत्ता आपण अर्ज भरूया, वातावरणाचा अंदाज घेऊ, लोकांशी चर्चा करू, आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करू आणि त्याच्यातून जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे तो उमेदवार राहील, बाकीचा उमेदवारांना अर्ज मागं काढून मागे घेण्याचं काम करू शकतो तो. आणि त्यासाठी अजून भरपूर कालावधी असल्यामुळं ही एक प्रकारची राजकीय स्ट्रॅटेजी असते. अर्ज भरणे म्हणजे फार मोठा वितंडवाद असतो असा त्याचा अर्थ होत नाही. शेवटच्या क्षणाला ते अर्ज मागं घेऊ शकतात. त्यामुळं ही वादळापूर्वीची ही आत्ताची जी शांतता दिसते आपल्याला, ही शांतता महाविकास आघाडीच्या दृष्टीनं आणि काँग्रेसच्याही दृष्टीनं ही शांतता टिकवणं त्यांना फार मोठं त्यांच्या पुढचं आव्हान आहे आणि ते त्यांना गरजेचं पण आहे आणि ते टिकवली जाईल. बाबा पृथ्वीराज बाबा ऐन वेळेला या बाबतीमध्ये समझोता करतील, त्यांच्या विचारांच्या पुढं कोणी कार्यकर्ते जातील असं मला वाटत नाही आहे. त्यामुळं आणि दोघेही कार्यकर्ते बाबांच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते आहेत, अतिशय कट्टर कार्यकर्ते आहेत, त्यामुळे ते बाबांचा शब्द मानतील, ते काही मोडणार नाही आहेत. त्यामुळं त्यातून काही ना काही मार्ग बाबा निश्चितपणे काढतील. याचबरोबर दुसऱ्या बाजूला लोकशाही आघाडीच्या बाजूला जर आपल्याला विचार करायचा म्हटलं तर माजी मंत्री बाळासाहेब पाटलांचं नेतृत्व मानणारी ही लोकशाही आघाडी आहे. त्यामुळे लोकशाही आघाडीच्या सुद्धा वतीनं या पुढच्या 2 दिवसामध्ये अर्ज भरले जाणार आहेत किंवा जातील हे आपण गृहीत धरूया. कारण याचा विषय असा असतो की त्यांनाही लोकशाही आघाडीच्या लोकांना किंवा माजी मंत्री बाळासाहेब पाटील साहेबांनाही वाटणं स्वाभाविक आहे की माझ्या बाजूचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक व्हावेत, हे वाटणं राजकारणामध्ये काही चुकीचं नसतं. प्रत्येकाच्या अपेक्षा, आशा आकांक्षा असतात, त्या राहत असतात, त्याप्रमाणे ते अर्ज भरले जातात. उद्या यदा कदाचित बाळासाहेब पाटलांच्या बाजूच्याही लोकांचे अर्ज भरले जातील, परंतु मला एक असा विश्वास वाटतो की या लोकांना आपापसामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा लोकशाही आघाडीच्या माध्यमातून एकत्रितपणे काम करणं हे त्यांना गरजेचं आहे आणि ते करतील. अन्यथा त्यांच्या फार मोठ्या अस्ताव्यस्त अवस्था होऊन जाईल, हे त्यांच्याही लक्षामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आहे. त्यामुळं ऐन वेळेला तो निर्णय सामोपचारानं बाळासाहेब पाटील आणि माननीय पृथ्वीराज बाबा हे घेतील आणि त्यातून काही ना काही मार्ग निघून कोणी ना कोणी त्यांचा निश्चित उमेदवार एक होईल आणि तो राहील. त्याचबरोबर भाजपच्या बाजूला आपण आता पाहतो आहे की भाजप हा आजचा सर्वात लिडिंग पार्टी म्हणून
एक मिनिट, मी तुम्हाला थांबवतो. मलकापूर नगर परिषदेसाठी अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांची राष्ट्रवादी जोमाने उतरलेले आहेत. काही उमेदवारांनी अर्ज देखील दाखल केलेले आहेत. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांची शिवसेनेची सुद्धा काही उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत आणि हे ते सध्या ताकदीने तिकडे उतरलेले आहेत. काय याचा कितपत भाजपसाठी धोका असू शकतो हे काय सांगणार?
त्या बाबतीत तुम्हाला मी स्पष्ट आणि अगदी खात्रीशीरपणे सांगतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचं मलकापुरामध्ये चांगल्या स्वरूपाचं अस्तित्व आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. कारण या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुखच आपल्या मलकापूरमधले आहेत. नितीन काशीद हे बऱ्याच वर्षांपासून शिवसेनेचे कट्टर समर्थक आणि कार्यकर्ते म्हणून ते काम करतायत. शिवसेनेच्या एवढ्या दुफळी झाली, चिंध्या झाल्या तरीसुद्धा ही कट्टर लोक जे आहेत ते शिवसेनेपासून हलली नाही आहेत. हा त्यांच्या दृष्टीनं अतिशय जमेची बाजू आहे आणि ह्यांची ताकद ही मलकापूरच्या शहरामध्ये आहे का, तर आपल्याला ते मान्य करावे लागेल. याचबरोबर दुसरा प्रश्न असा आहे की तो राष्ट्रवादी काँग्रेस माननीय अजितदादांच्या गटाचा विषय आहे. तर अजितदादांच्या गटाने म्हणजेच आपल्या स्थानिक पातळीवर बोलायचं म्हटलं तर ॲडव्होकेट उदयसिंह दादा पाटलांचा तो गट म्हणूया आपण. या गटानं मागच्या 2 दिवसापूर्वी शड्डू ठोकलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये, मलकापूरच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व ताकदीनिशी उतरण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे. इतकंच काय, त्यांच्या काँग्रेसच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांनी उमेदवारी आपला जाहीर केलेला आहे. याचा अर्थ त्यांची तयारी फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, आपल्याला मान्यच करावं लागेल. या दोन्ही गटांचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे, ह्या दोन्ही गटांचं मलकापुरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये प्राबल्य आहे आणि ह्या प्राबल्याचा मोठं आव्हान हे भाजपसमोर आज उभं ठाकलेलं आहे. त्यामुळे भाजपला मलकापूरची सुद्धा नगरपालिकेची निवडणूक लढवताना या दोन्ही पक्षांना बाजूला सारून किंवा दोन्ही पक्षांना नगण्य समजून ते यामध्ये रणांगणामध्ये उतरू शकत नाही. त्यांना त्यांचा विचार करावा लागेल या दोन्ही पक्षांचा. आणि त्या दृष्टीनं भाजपने जर कौशल्यपूर्ण राजकीय सर्व प्रकारचं स्ट्रॅटेजी वापरली गेली तर भाजपला यावेळेची सुख ती निवडणूक थोडीशी बऱ्यापैकी जाईल, अन्यथा भाजपला सुद्धा हे मोठं आव्हान पेलण्यासाठी त्यांना फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागतील.
कराडमध्ये महत्त्वाचं असं परवा बाबांनी वक्तव्य केलं मेळाव्यामध्ये की आम्ही अजून मित्रपक्षाची वाट पाहतोय, आमच्यासोबत ते आले तर आम्ही त्यांना नक्की नक्की घेऊ. मात्र अजूनही काही मित्रपक्षाची हालचाल झाली आहे किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना त्यांच्याशी जोडली गेली असं तर सध्या चित्र वाटत नाही आहे. त्यामुळं जवळजवळ आता माझ्या माहितीप्रमाणे भाजपलाही स्वबळावर कराडसाठी लढावं लागणार आहे. तर दुसरीकडे यशवंत विकास आघाडीचे नेते राजेंद्र सिंह यादव बाबा हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मानतात, ते देखील आता स्वबळावर लढण्याची जवळजवळ त्यांनी तयारी केली आहे. असं जर चित्र निर्माण झालं तर याचा धोका आणि फायदा कुणाला होऊ शकतो?
यामध्ये एक मला आत्ता सध्या प्राथमिक अवस्थेमध्ये असं वाटतं आहे की महायुती असेल किंवा महाआघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, या दोघांनाही स्वतंत्र बाणा घेऊन लढण्याची त्यांची मानसिकता त्यांनी आज तर ठेवू नये, किंबहुना त्यांची नसावी असंही मला वाटतं. कारण जर का यांनी या पद्धतीचा निर्णय घेतला आणि जर त्या रणांगणामध्ये उतरले तर यांची मतविभागणी यांच्या भाजपच्या पथ्यावरती पडेल आणि याचा इनडायरेक्टली थेट फायदा हा भाजपला होऊ शकतो. त्यामुळं या लोकांनी विचार करताना थोडंसं सावधपणे विचार करून आजचा आपला मोह जो आहे किंवा जो आजचा जो आपला राजकीय स्वार्थ आहे, हा स्वार्थ सामोपचाराने जर बाजूला करून यात जर ते उतरले तर यांचं अस्तित्व या कराड शहरामध्ये टिकू शकतं. अन्यथा भाजपच्या झंझावातासमोर हे सपडा सूप व्हायला वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे अर्ज भरणं हे स्वाभाविक आहे. कोणत्याही गटाला, कोणत्याही आघाडीला, यशवंत आघाडी ही सुद्धा कराडातली एक मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय अस्तित्व कराडमध्ये असणारी आणि त्यांचं ताकद असणारी अशी आघाडी आहे. त्या आघाडीच्या वतीनं राजेंद्रसिंह बाबा यादव यांना नगराध्यक्ष होणं वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळे ते निश्चितपणे त्या पदासाठी अर्ज भरतीलही आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेलाही वाटणं स्वाभाविक आहे की आपला नगराध्यक्ष या कराडच्या नगरीमध्ये व्हावा. का तर त्यांनी बऱ्याच विकास कामांवरती कराडच्या लक्ष केंद्रित केलेलं होतं आणि त्यांनी ते विकास कामं केली सुद्धा. अस्तित्व आज त्यांचं त्या कामांमुळं आहे. त्यामुळे त्यांना वाटणं स्वाभाविक आहे आणि ते त्याच्यामध्ये उतरतील. पण ऐन वेळेला शेवटच्या क्षणाला ज्या दिवशी अर्ज मागं घेण्याचे दिवस असतो त्यावेळेला या दोन्ही बाजूला, म्हणजे सत्ताधारी असेल आत्ताचा किंवा विरोधी असेल किंवा भाजप असेल किंवा महाविकास आघाडी असेल, म्हणजे युती आणि महाआघाडी यांच्या वतीनं शेवटच्या क्षणाला योग्य पद्धतीचा असा निर्णय घेऊन आपापला उमेदवार म्हणजे स्वतंत्रपणे उमेदवार निवडणूक लढवण्याच्या ऐवजी सामुदायिक आपला उमेदवार आपण पुढं उतरवूया निवडणूक रिंगणात आणि त्याला निवडणूक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया, असा निर्णय ऐन वेळा शेवटच्या घटकेला होईल असा माझा अंदाज आहे.
आपण कराड वार्ताच्या माध्यमातून विश्लेषण केलं होतं की आताच्या 2025च्या नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीत प्रामुख्याने तरुणाई जास्त आपल्याला उतरताना दिसणार आहे आणि ती आता सत्यात उतरलं आहे. तरुणाई जादा उतरायचं काय कारण आहे आणि त्याचा पक्षाला आणि पार्टीला काय फायदा होऊ शकतो?
भैया, एक गोष्ट आपल्या मागच्या दोन वेळेच्या विश्लेषणामध्ये स्पष्ट झालेलं आहे की तरुणांना आपण असं स्पष्टच केलं होतं लोकांच्या समोर की या निवडणुकीमध्ये दोन्ही बाजूंना, म्हणजे महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, यांना तरुणाईचा विचार हा करावा लागेल. आणि पहिली स्टेप, पहिले पाऊल आता असं पडलेलं गेलेलं आहे की मलकापूर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटानं एक तरुण मुलाला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्याची बातमी आता रात्री माझ्या कानावरती
ती 21 वर्षीय निगडे, गौरी निगडे म्हणून आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधून ते लढतात आणि ते यंग आहेत आणि 21 वर्षीय आहे आणि 21 वर्षीय एका युवतीला सध्या उतरवण्यात आले.
याचा अर्थच असा आहे की सर्वच राजकीय पक्षांच्या आता असं लक्षात आलेलं आहे की युवा ताकद जी आहे, युवा शक्ती जी आहे समाजामधली, ही युवा शक्ती जर आपल्याला आपल्याकडे वळवायची असेल तर याच्यामध्ये युवा नेतृत्वाला संधी द्यावी लागेल आणि त्या दृष्टीनं युवा लोकांना यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बाजूनी संधी मिळेल. इतकंच काय, काल आपल्या बिहारमधलं
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.
आत्ताच मी आपल्याला उल्लेख केला तो काल बिहार विधानसभेचा जो निकाल जाहीर झाला, या निकालानं एक सर्व लोकांना एक आश्चर्यकारक असा संदेश दिलेला आहे की त्या निकालामध्ये एक 18 ते 19 वर्ष वयाची तरुणी जी आमदारकीच्या निवडणूक रिंगणामध्ये उभी होती आणि त्या मतदारसंघातल्या तरुणाईनं त्या युवतीला प्रचंड मोठी साथ दिली आणि ती युवती आज बिहार विधानसभेमध्ये आमदार म्हणून दाखल झालेली आहे. ही एक इतिहासामध्ये नोंद झालेली घटना आज आपल्याला हे आणखी अधोरेखित करते की आपण वारंवार मागच्या 2-3 वेळच्या विश्लेषणामध्ये युवा शक्तीचा आपल्याला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे वापर झालेला किंवा ती ताकद दिसून येईल असं आपण जे म्हणत होतो, ते या निवडणुकीत सुद्धा निश्चितपणे त्याचा वापर या सर्व राजकीय लोकांनी करून घ्यावा लागेल, त्यांना घेतला पाहिजे. आणि मला आत्तापर्यंतची जी उमेदवारांची जी एक नावं डोळ्यांसमोर येत आहेत, कराड शहरामधली असतील किंवा मलकापूरमध्ये, तर याच्यामध्ये काही उमेदवार हे अत्यंत तरुण असे उमेदवार आहेत ते. म्हणजे काहींचं वय वर्ष अगदी 20 ते 25 वर्षांपर्यंत, तर काहींचं 25 ते 30 वर्षांपर्यंत, इतक्या वयाच्या मर्यादेमधली हे सर्व मुलं आहेत. आणि आज ती निवडणूक रिंगणामध्ये का उभे राहत आहेत, तर याचा अर्थ असा की आम्हालाही समाजासाठी काही ना काही करायचं आहे.
अरे, लास्ट एक प्रश्न असा आहे की भाजप उद्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कराडसाठी घोषित करण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने तरुण वर्गाला मोका मिळू शकतो की जाणकार आतापर्यंत ज्यांनी निवडणुका लढल्या आहेत त्यांना मिळू शकतो? काय अंदाज आहे आपला?
या वेळेला तुम्हाला म्हणजे अगदी निश्चितपणे सांगतो की भारतीय जनता पक्षाकडून या निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या वेळेला तरुण उमेदवाराचा किंवा युवक, चांगल्या स्वरूपाच्या युवकाचा निश्चितपणे विचार केला जाणार आहे. आणि किंबहुना युवक असणारा किंवा 30-32 वर्षापर्यंतचा जो आपला युवक असतो की तो क्रियाशील युवक असतो, कारण तो समाजाशी तिची नाळ जोडली गेलेली असते. अशा स्वरूपाचा युवक आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सुद्धा आपल्याला उमेदवार या रूपामध्ये पाहायला मिळेल. कारण ही ताकद जी समाजामधली आहे ही खेचण्याची कौशल्य फक्त या युवा पिढीकडे आहे आणि ते खेचण्यासाठी त्यांना त्याचा वापर करावा लागेल. जर त्यांनी केवळ बुजुर्ग बुजुर्ग म्हणत किंवा अनुभव आहे, खूप वयस्कर आहे असं म्हणून जर कोणाला तरी ऐन वेळेला जर पुढं आणलं तर लोक म्हणणार की प्रत्येक वेळेला ह्याच लोकांना किती वेळा आम्ही संधी द्यायची, किती वेळा आम्ही यांना पाहायचं, आम्ही पण काहीतरी करतोय, आमची ताकद दाखवा, आमचेही काम कर्म क्रिया जे काय आहे कार्य आहे ते दाखवा. त्यामुळं युवा शक्तीचा या याच्यामध्ये उद्रेक होऊ नये, स्फोट होऊ नये, यासाठी त्या शक्तीला आपल्याकडे खेचून भारतीय जनता पक्ष असेल, महायुतीच्या वतीनं असेल किंवा महाआघाडीच्या वतीनं असेल, या उमेदवारांना त्यांना प्राधान्यानं विचार करावा लागेल आणि त्यांना उमेदवारी द्यावी लागेल, ती दिलेली आपल्याला पाहायला मिळेल.
एकंदरीत आतापर्यंत भाजपने जी आपली उमेदवारी दिली आहे ते तरुण, तगड्या आणि क्रियाशील तरुणांना दिली आहे. नगराध्यक्ष पदात देखील प्रामुख्याने तरुणच असेल असा आत्मविश्वास ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ जगताप यांनी व्यक्त केला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.
नमस्ते, नमस्ते.